हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आपल्या सगळ्या बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट्स येत होत्या की देवघर फ्रीजवर नको वगैरे असं म्हणून. तर माझं हे सध्यापुरतंच मी आता देवघर फ्रीजवर ठेवलं होतं. याच्या आधीचे व्हिडिओज जर तुम्ही पाहिले असतील तर माझं स्पेशल असं देवघर होतं, पण काही कारणास्तव ते आता नाही आहे. पण मग आता म्हटलं ठीक आहे, आता देवघराची जागा बदलूनच घेऊया. तर आता इकडं हे जे कपाट आहे ना, त्याच्या साईडला मी एक टिपॉय ठेवलेला होता आणि तिथंच मग आपलं बांगड्या वगैरे असं म्हणजे ड्रेसिंग टेबल म्हणून मी त्याचा कोपऱ्यात तिकडं वापर करत होती. पण मग आता देवघर एकदम खाली कसं काय ठेवणार याच्यासाठी मग म्हटलं कसं आपल्यापेक्षा थोडंसं उंच जागेवर देवघर असावं म्हणून मग मी आता हा टिपॉय काढला, त्याला छानपैकी पुसून घेतला आणि आता हा तिकडं ठेवणार आहे मग. आणि टिपॉय काढल्यानंतर तिथला जो काही म्हणजे तिथं ते दिसत नव्हतं एवढा, तिथं इतक्या वस्तू मावत होत्या. तुम्ही बघू शकताय की इतके सगळं <laughs> तिथं हे पर्स वगैरे डेलीचं आपलं काय जे असतं ते सगळं ठेवलेलं होतं. आता हे मला नंतर ठेवेल मी, वेळ मिळेल तेव्हा. आणि आता पहिले आता देवघराची आपण व्यवस्था करून घेऊया. तर ही जागा किचनमध्ये आहे. किचनमधला हा ईशान्य कोपरा आहे आणि इकडं मी आता हा टिपॉय ठेवून देते आणि याच्यावरच आपल्याला देवघर ठेवायचं आहे आपलं. तर पुढे मागे पण मला ह्याच ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा मग हॉलमध्ये जो ईशान्य कोपरा आहे ना, तर तिकडं मी देवघराची व्यवस्था करणारच होती. पण त्याला थोडा वेळ होता. मी काही गोष्टींची वाट बघत होती, काही चालू होतं माझ्या मनामध्ये. पण मग चला ठीक आहे, कसं काही जणांच्या कमेंट येत होत्या आपण स्वतःसाठी एवढं मोठं घर घेतो आणि देवासाठी असं, तर तसं नाही आहे मुळीच. देवासाठी पण माझं खूप छान असं देवघर होतं आधी, पण मी तुम्हाला आधीच म्हटलं. आणि मेन आणखीन दुसरं देवघर पण आहे, ते पुढे कधीतरी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये मी सांगेन. तर आता आपण छान असं देवघर इथं मस्त ठेवून झालेलं आहे व्यवस्थित आपलं. आणि ही पेटीमध्ये ना छोटीशी गीता आहे माझी, आईने तिच्यासाठी ना छोटंसं सुळा पण मला बनवून दिलेला आहे. आणि ही गीता माझ्याकडे जवळजवळ मी 8वी 9वीला होती ना तेव्हापासून आहे. छोटीशी गीता आहे आणि तिला सगळे 18 अध्याय वगैरे सगळे तिच्यामध्ये. तर याच्या आधी माझं देवघर इथं होतं पा, आणि याच्या पण आधी दुसरं देवघर होतं माझंवालं. तर असं होतं आहे सध्या, काय करावं, तर खूप जागा बदलत आहेत. आणि हे माझे जे सगळे ग्रंथ आहेत ना ते पण म्हटलं आता इकडंच ठेवून घ्यावं, म्हणजे नेहमीच्या नेहमी मला पारायण करायला वगैरे बरं पडतं.
तर हे आहे माझ्याकडे लीळा चरित्र ग्रंथ आहे आपला. आणि हा मला मी शिबिरला गेलेली होती ना जाळीच्या देवाला, तर मग तिथं गीताची परीक्षा असते, गीतेचा अभ्यास असतो आमच्या गुरुबाबांच्या मार्गात, तर त्याच्यात मी पास झाली होती, तर त्याच्याबद्दल मला तो ग्रंथ मिळालेला आहे बक्षीस म्हणून. हे इकडं रुक्मिणी स्वयंवरचा ग्रंथ आहे. ही परत एक छोटी गीता आहे. परत हे श्रीकृष्ण महापूजेचं आपण पारायण करतो तर त्याच्यासाठी आहे. हे श्री चक्रपाणी प्रभूंचं पारायणसाठी आहे. असे आहेत माझ्याकडे थोड्या प्रमाणात ग्रंथ आणि मी त्यांचं मध्ये मध्ये पारायण वगैरे असं करत असते. आणि छान अशी मस्त सुंदर अशी कलशची रांगोळी पण मी काढून घेतली आहे. आणि आता छान मस्तपैकी दिवाबत्ती, कापूर आणि धूपदाणी आहे, ती खूप सुंदर आहे. म्हणजे पूर्ण खूप वेळापर्यंत तिचा सुवास असा आपल्या घरामध्ये दरवळतो आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं त्याच्यामुळे.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अध्याय पहिला. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 5 श्लोक पूर्ण केले होते. आज आपण 6वा श्लोक घेणार आहोत. 6व्यापासून दुर्योधन आचार्यांना म्हणतो, महान पराक्रमी युधामन्यू, अति बलवान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू व द्रौपदीचे 5 पुत्र प्रतिविंध्य, सुतसोम, श्रुतवर्मा, शतानिक, श्रुतसेन हे सगळेच महारथी आहेत. हे द्विजवर्या, आता मी आपल्या सैन्यातील जे प्रमुख योद्धे आहेत त्यांची नावे सांगतो. हे जाणून घेतल्यानंतर काय कर्तव्य आहे ते ठरवता येईल. आपल्या सैन्यातील प्रमुखांपैकी आपण स्वतः भीष्म पितामह, कर्ण, कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवा या वेगळे आपल्या सैन्यामध्ये अनेक असे योद्धे विविध शस्त्रांचे जाणते आणि चातुर्याने युद्ध करणारे असून माझ्याकरिता जीवावर उदार झालेले आहेत. पितामह भीष्म आमचे सरसेनापती असून आमचे सैन्य अमर्याद आहे, ते सैन्य मर्यादित आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
तर मैत्रिणींनो, आता छानपैकी गीतेचं पारायण पण आपलं झालेलं होतं. रोज आपण 5 श्लोक करणार आहोत आणि आजची सुरुवात माझी खरंच खूप सुंदर झाली आणि ते सगळं क्रेडिट माझं तुमच्या म्हणजे तुम्हालाच जातं, कारण तुम्ही मला 2-3 जणांनी खूप कमेंट केल्या परत परत, त्याच्यामुळे मग मी देवघराची जागा बदलवली. कारण फ्रीजवर काय व्हायचं माहिती आहे का, उभं राहून देवपूजा करावं लागायची, पारायण वगैरे. आणि कसं असतं आपल्या देवाचे जे पारायण देवपूजा आहे ना ते बसूनच केलं पाहिजे असं आबा पण सांगतात आणि शिबिरमध्ये पण बाबा वगैरे सांगतात. तर thank you so much. आणि आता मस्तपैकी नाश्त्याला मी पोहे केले होते आणि हो थोडासा आराम करत होते, त्यांना पोहेंचा नाश्ता दिला.
सकाळी सकाळी फ्रूट्स वगैरे पण दिले होते आणि परत ते थोडं आराम करतायत आता. आणि त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं, तुमच्यापर्यंत 11 वाजता व्हिडिओ पोस्ट केला आणि मग आता लागली आहे स्वयंपाकाला. आणि स्वयंपाकात आज मस्तपैकी मी पोकळ्याची भाजी करणार आहे आणि भेंडीची साधी अशी मस्त भाजी करणार आहे मी. बऱ्याचशा भाज्या आहे ना अशा मी साध्याच करते डेली रोजसाठी. काही स्पेशल बनवायचं असेल तर मग त्यावेळेला थोडेफार जास्तीचे मसाले वगैरे वापरून अशा करत असते. पण रोजच्या जेवणामध्ये अशा साध्याच भाज्या असतात ना, त्या खूप चांगल्या असतात, हेल्दी असतात आपल्यासाठी. आणि आता लोखंडी कढईमध्ये मस्तपैकी ही भेंडीची भाजी मी टाकून दिली आणि खूप छान अशी चविष्ट झाली होती. आता कपडे पण म्हणजे काय झालं होतं, एकदा कपडे टाकले आणि पाऊस आला, पुन्हा ते काढले होते आणि आता हे दुसऱ्यांदा टाकते मी. तसं जास्त इथून काढायची गरज पडत नाही कारण वरतून आम्ही शेड केलेलं आहे, पण जर असं तिरपा वगैरे पाऊस असला ना तर मग ते काढावेच लागतात. तर आता परत पुन्हा दुसऱ्यांदा मी आता हे कपडे टाकते. आणि आता जवळजवळ 1:30 वाजलेले असतील आणि आज यांच्यासोबत आहे ना सलाईन लावण्यासाठी माझे सासरे जाणार होते. मुलं आले की लगेच आम्ही बसू जेवायला.
आणि आपण वरती पाहते मस्त पितळेचे ते आहेत ना शोपीस, ते टांगलेले आहेत छान. आणि आजची फुलं हे पहा किती सुंदर आहेत. वाव, इकडे हे पिवळ्या कलरचं आहे. हे पहा वरती होतं ते ठेवलेलं आधी, पण हे ना इथं समोर दिसतं ना मस्त, त्याच्यासाठी मी इथं समोर घेऊन आली. खूप छान. तर ह्या झोपाळ्याबद्दल माहिती विचारली होती एक दोन जणांनी. आणि ही बाज आहे आणि आमच्या इकडं खानदेशमध्ये खाट म्हणतात त्याला, खाट आहे ती. तर ही पट्टी टाकलेली असते त्याच्यावर. तर हे पहा, जी बसायची खाट असते ना ती अशी उलटी केलेली आहे आणि इथं असं असं दोर बांधलाय आणि वरती त्या कड्या टांगलेल्या आहेत पहा. असं इकडे हे चारी पायांना बांधलेलं आहे असं तिथं, आणि इकडून पण हे असं.
बघ.
आला आहे स्कूलमधून आणि आम्ही इथं मस्त आपल्या झोपाळ्यावर एन्जॉय करतोय, हे ना केशव? आपल्याला ना कमेंट आलेली होती की हा जो झोपाळा आहे तो कसा बनवला आहे तुम्ही आज, हा बंगडी कशी बनवली सांगतो का तू?
म्हणजे बंगडी कशी बनवली? मी सांगतो.
बरं, केशव सांगतोय हा तुम्हाला.
पहिले आम्ही इकडं वरती ही छत बसवली होती.
हा
आता पाऊस पडून राहिला, तुम्हाला आवाज येत असेल.
हा
आणि पप्पांनी काय केलं, इकडे दोन हँगर टाकून म्हणजे हँगर लावून दिले आणि इकडं खाटला उलट केलं आणि हे दोर असे टांगून दिले.
हा हा हा
आणि हे दोर कोणाचे आहेत?
हे दोर.
हा दोर केशवच्या झोक्याचा आहे आणि हा मावशीच्या झोक्याचा दोर आहे.
<laughs> हा दोन लागले ना त्याच्यासाठी, दोन दोर लागले.
हा, दोन दोर लागले.
हा बालपणीचा आहे कृष्णाच्या लहानपणाचा झोक्याचा आणि तो केशवच्या झोक्याचा आहे ना केशव? आणि आता तुम्ही बसा, मग मी दाखवते सगळ्यांना.
आणि असा तो पूर्ण आहे
झालं तुला? झालं.
असा पूर्ण झोपाळा तो आहे.
गाईस, कशा तुम्ही सगळे? Welcome back my channel. तिकडे माझे पप्पा बसलेले आणि तुम्हाला इकडं पावसाचा साऊंड येतच असेल, कारण की वरती खूप जोरदार पाऊस येते.
तर आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता आणि बऱ्याच जणांचे कमेंट पण होते की पालकची दशमी कशी करायची. तर म्हटलं पालकची जेव्हा करेल तेव्हा शेअर करेल, पण आता मेथीची करते आहे दशमी, तर म्हटलं चला मेथीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर आधी पण मेथीची पण भाजी ना मी मस्तपैकी 2-3 पाण्याने धुते. पहा तुम्ही पाणी किती मातीचं झालेलं आहे खराब असं. तर आता पुन्हा एकदा दुसऱ्या स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे, कारण पाऊस पडल्यामुळे खराब होतात भाजीपाला म्हणून. आणि धुण्याच्या आधी, सॉरी कापण्याच्या आधी मी धुवून घेते भाजी आणि त्याच्यानंतर मग बारीक अशी मस्तपैकी कापून घेणार आहे मी. आणि कांदा पण मी टाकते, कांदा पण छान असा बारीक कापून घेते आणि नाहीतर मग काय वाटलं ना तर मग किसून पण घेते मी बऱ्याचदा कांदा. आणि त्याच्याने कांद्याने ना इतकी छान चव येते आणि सोबत तोंडी लावायला कांदा घेण्याची गरज पण पडत नाही आपल्याला दशमीसाठी. आता कांदा कापून झाला आणि मेथीसुद्धा अशी मस्त बारीक आपण कापून घ्यायची आहे. आणि आता मी घेतली आहे कणिक आणि सोबतच चौथा हिस्सा मी बेसन पीठ घेतलेला आहे. नुसत्या कणकेच्यासुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग अजून एक्स्ट्राचे तुम्हाला कुठले पीठं ॲड करायचे असते ते पण आपण करू शकतो. म्हणजे ते आपल्यावर असतं, आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा आपण कशी बनवायची ते आपण बनवून टाकायची, की जास्त हेल्दी बनवायची असेल वगैरे तर. आणि आता मी मस्तपैकी ओवा अशा बारीक चोळून घेतल्या हातावर आणि मग ओवा टाकून दिल्या. आणि मस्त जाडसर अशी लसूणची चटणी ना माझ्या मैत्रिणीने आणून दिली होती मला, तर ती पण टाकली, लसूणची पेस्ट टाकली आणि हळद चटणी, अजून दुसरी जी तिखट चटणी असते ना ती पण टाकली. आणि तेलसुद्धा टाकायचं आहे आपल्याला एक चमचाभर असं. आणि आता पाणी टाकून आहे ना मस्तपैकी असं मर्दून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं गोळा बनवायचा आहे एक, आपण कणिक भिजतो तसं. आणि हे भिजून झाल्यानंतर छानपैकी त्याला 15 ते 20 मिनिटं, म्हणजे जास्तीत जास्त 10-15 मिनिटं तरी आपण त्याला तसंच मुरू द्यायचं आहे मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर मग दशम्या करायला घ्यायचं आहे. आणि आता झालेच जवळजवळ 15 मिनिटं, आता मी करून घेणार आहे दशम्या. आणि थोडीशी मोठी आणि थोडीशी जाडसर अशी दशमी जर आपण लाटली ना तर ती खायला खूप मस्त अशी तोंड भरून लागते मस्त. आमच्या इकडं mahanubhavpanthi मार्गांमध्ये ना एकदम मस्त अशा मोठ्या मोठ्या दशम्या असतात.
जशा आपण पोळ्या लाटतो ना तसंच 4 पूड करून तेल लावून आता ही दशमी मस्त लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जसं म्हटलं की पहा तुम्ही पाटलं भरून ही दशमी असते आणि खूप भारी लागते. तुम्ही करून बघा एकदा अशी या पद्धतीची मेथीच्या भाजीची किंवा दुसऱ्या भाजीची असली तर हेच सगळं ठेवायचं, फक्त भाजी बदलते आणि रेसिपी पूर्ण ही सेम असते. आणि तव्यावर टाकल्यानंतर पण आहे ना मस्त फुल गॅसवर तुम्ही छानपैकी अशी शेकून घ्यायची तिला. एकाच बाजूने जास्त वेळ राहू द्यायची नाही, त्याच्याने मग ती पूर्ण कडक कडक होऊन जाते आणि तेवढी छान नाही लागत. असं छानपैकी परतत राहायचं आहे. आणि पहा तुम्ही तेल पण मी पूर्ण चमचाभर असं तेल लावलेलं आहे आणि मस्तपैकी फुल गॅसवर आपण ही दशमी ना शेकून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघताय की असं पूर्ण तव्यावर मी अशी फिरवते, कारण कुठं कच्ची कुठं म्हणजे शेकली जाते असं होऊ नये म्हणून असं आपल्याला फिरवून फिरवून मस्त अशी शेकून घ्यायची आहे. आणि ही आपली दशमी आता तयार आहे. तर तुम्ही पण करून बघा अशी दशमी आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडली की नाही आवडली. आणि भेटूया आपण पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.